24 जानेवारीला रात्री ट्रॉम्बे परिसरामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल झाला. याबाबत आम्ही खात्री केली असता इसम नामे इरफान इब्राहिम शेख याने तो व्हिडिओ बनवला होता आणि विजय पांडुरंग सांडगे याच्या मदतीने माहितीवरनं त्याने तो व्हिडिओ बनवला होता. या व्हिडिओची माहिती या दोघं इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्याबाबत विचारले असता ही माहिती पूर्णपणे खोटी आणि अफवा पसरवणारी असल्याचे आमचे निष्पन्न झाले. यावरनं आम्ही ट्रॉम्बे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला असून त्या दोघांची चौकशी चालू आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे कुठलेही खोटे अफवा पसरवणारे, आक्षेपार्ह, जातीय व धार्मिक तेढ निर्माण करणारे व्हिडिओ पसरवू नये आणि असे जर निदर्शनास आले तर याबाबत आपण संबंधित पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. या पद्धतीने जर कोणी चुकीचे व्हिडिओ फॉरवर्ड केले अथवा पसरवले आणि अफवा निर्माण केला तर यांच्या विरोधात आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत. जय हिंद.